दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस. आजचा सुविचार, ज्ञान हा जीवन मंदिराचा कळस आहे. आजची गोष्ट आहे आळशी मुलगी. एकेकाळी एका वृद्ध वडिलाच्या दोन मुली होत्या. एक खूप कष्टाळू होती तर एक खूप आळशी. त्यांचे वडील खूप कष्टाळू होते. एके दिवशी कष्टाळू मुलगी तिच्या बहिणीला म्हणाली, अगं तू काहीच काम करत नाहीस, मला मदत कर, मी खूप दमले. ती म्हणाली ती म्हणाली मी तुझ्यासाठी माझे हात घाण करणार नाही. त्यांचे वडील एकदा त्यांना म्हणाले, मुलींनो, मी खूप मी खूप मी खूप वृद्ध झालो आहे. मला आता काम करण्याची ताकद राहिली नाही. तुम्ही दोघी तुमच्या दोघींसाठी नोकरी शोधा. कष्टाळू मुलगी तिच्या बाबांना म्हणाली, तुम्ही बरोबर बोलत आहात बाबा, मी माझ्यासाठी उद्याच नोकरी शोधण्यासाठी बाहेर पडते. दुसरा दिवस उजडला. कष्टाळू मुलगी तिच्या वडिलांचा आशीर्वाद घेऊन कामासाठी निघाली. तिचे वृद्ध वडील तिला एक सल्ला देत होते, तुला जर कुणीही मदत मागितली तर तिला नकार देऊ नकोस. ती मुलगी म्हणाली, बरं, धन्यवाद बाबा, मी तुमच्या मी तुमच्या सल्ल्याचे मी तुमचा सल्ला नक्कीच करेन. मुलगी दोन दिवस तशीच न थांबता चालत राहिली. वाटेत तिला एक वाळलेले झाड दिसले. ते झाड तिला म्हणाले, ए तरुण मुली, तू माझा पाणी देऊन माझ्या वाळलेल्या मुळ्या तोडशील का? ती म्हणाली, हो. तिने स्वतःच्या हाताला जखमा होईपर्यंत त्या झाडाच्या मुळ्या तोडल्या व त्याला स्वतःच्या पिण्याच्या पाण्याने पाणी दिले. ती तो झाड म्हणाले, धन्यवाद तरुण मुली, पण आता तुझ्याकडे पुरेसे प्यायला पाणी नसेल ना? तरुण मुली म्हणाली ती मुलगी म्हणाली, मी माझ मी माझ्यासाठी पाणी घेऊ शकते, तुम्हाला मदत मदत झाली ना? व ती पुढे निघून गेली. पुढे तिला एक मोडकी चूल दिसली. त्या ती चूल तिला म्हणाली, तरुण मुली, तू मला नीट करशील का? मी मोडले आहे. तिने खालचा थोडासा चिखल घेऊन तिला नव्यासारखे केले व तिला नवीन दिसणाऱ्या चुलीला मागे टाकून पुढे गेली. पुढे तिला एक काळं कोळशासारखं कोकरू दिसलं. ते तिला म्हणालं, तरुण मुली, तू मला स्वच्छ करशील का? मी मी चुकून चिखलात पडलो. ती मुलगी म्हणाली, हो. तिने तिने त्याला आंघोळ घातली स्वच्छ व ती पुढे निघून गेली. पुढे तिला अंधार पडला होता. पुढे तिला एक मोठं घर दिसलं. ती त्या घरात गेली. त्या घरात सात पऱ्या राहत होत्या. त्या सात पऱ्यांना ती म्हणाली, परवानगीशिवाय आत आल्याशिवाय तुम्ही मला माफ करा. मी इथे माझ्यासाठी नोकरी शोधण्यासाठी आली आहे. तुम्ही मला काही काम द्याल का?
सात पऱ्या म्हणाल्या, हो, आमच्या घरात सात खोल्या आहेत, त्यामधल्या तुला फक्त सहा खोल्या स्वच्छ करायच्या आहेत. त्या मुलीने तसंच केलं. रोज सहा खोल्या स्वच्छ केल्या व तिच्याकडे पुरेसे पैसे आल्यानंतर ती पऱ्यांना घरी जायची परवानगी मागू लागली. परी एक परी तिला म्हणाली, मला खूप आश्चर्य वाटले, तू सातव्या खोलीत कधीच प्रवेश केला नाहीस. चल, तू आमच्यासोबत चल. तिला त्या सातव्या खोलीत नेऊन त्या सातव्या खोलीत सोनं चांदी होतं. तिने त्यातले काही सोनं चांदी घेतलं व घरी निघून गेली. वाटेत तिला तेच कोकरू दिसलं, ज्या तिने त्याला स्वच्छ केलं होतं. ते म्हणा ते कोकरू तिला म्हणालं, तरुण मुली, मी तुझं मी तुझी मदत विसरलो नाही. घे, तुला जेवढे मोती घ्यायचे तेवढे घे. त्याच्या अंगाला खूप मोती होते. तिने त्यातले काही मोती घेतले व पुढे निघून गेली. तिला तीच मोडकी चूल दिसली, तिने त्याला मदत केली होती. ती चूल म्हणाली, हे हे घे, पुरे, तुला जेवढे घ्यायचे तेवढ्या भाकऱ्या घ्या. व ती पुढे निघून गेली. पुढे तिला तेच झाड दिसलं. तिला तिने त्याला पाणी दिलं होतं. ते जांभळाने खूप त्याला खूप जांभळे लागले होते. तिने त्याला तिने तिथले काही जांभळ घेतले व घरी निघून गेली. घरी निघून गेली. ती घरी गेल्यानंतर तिच्याकडे इतके सोने मोती बघून तिची बहीण खूप लाजारली, खूप खूप जास्त दुःखी झाली व ती भी तीही काम शोधण्यासाठी घरी घर सोडून निघून गेली. तिला पुढे ते झाड दिसलं, पण तिने त्याला काही मदत केली नाही. पुढे गेल्यावर तिला मोडकी चूल दिसली. ती चूल तिला म्हणाली, तू मला नीट करशील का? ती म्हणाली, मी तुझ्यासाठी घाण होऊ शकत नाही. व ती पुढे निघून गेली. पुढे तिला ते कोकरू दिसलं घाण झालेलं. ते म्हणालं, तू मला स्वच्छ करशील का? ती म्हणाली, मी तुझ्यासाठी माझे अंग खराब करू शकत नाही. व पुढे निघून गेली. तिला ते घर दिसलं व ती घरात गेली. तिथे सात पऱ्या राहत होत्या. त्या सात पऱ्या तिला म्हणाल्या, तू आमच्या घरात काम करू शकते, तुला सात सहा खोल्या स्वच्छ करायच्या आहेत. तिने सहा खोल्या स्वच्छ केल्या, पण एके दिवशी ती सातव्या खोलीत गेलीच. त्या सातव्या खोलीत तिला खूप मधुसम मधुमाशा होत्या. त्या मधुमाशा तिला खूप चावल्या व ती घरी निघून गेली. तिला घरी जाता जाता ते कोकरू दिसलं. मोत्यांनी त्याचा त्याने मोत्यांनी मोत्याचा कोट घातला होता. ती थोडेसे मोती घ्यायला गेली, पण ते कोकरू पळून गेलं. पुढे तिला ते चूल दिसली. तिने त्यातल्या थोड्या भाकऱ्या घ्यायचा प्रयत्न केला, पण चूल गरम झाली व तिचे हात भाजले. ती पळून घरी जातच होती तेव्हा तिला ते झाड दिसलं. ते झाडाला जांभळे लागली होती. ती जांभळ घ्यायला गेली तेव्हा जेव्हा ती जांभळ घ्यायला गेली तेव्हा जांभळ उजवीकडे वळलं व उजवीकडे जाताच ते ते झाड डावीकडे वळलं. ती असंच तिथे प्रयत्न करू लागली, पण तिला काही द्राक्षे घ्यायला मिळाली नाही व ती घरी पळत घरी निघून आली.
तिचे तिची बहीण तिला म्हणाली, बघ, तुला समजलं ना आता कष्टाळू असणं किती महत्त्वाचं आहे? व ती पुन्हा कधीच आळशीपणा करू आळशीपणा करू शकली नाही.